शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कट्टर निष्ठावंत ज्येष्ठ एकनिष्ठ शिवसैनिक शिवसेना कल्याण पश्चिम उपशहर प्रमुख दिनेश गौरीनाथ शेटे यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. दिनेश शेटे यांनी वाढदिवसाला वायफळ खर्च न करता दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दिनेश शेट्टी यांनी अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. यावर्षीही त्यांनी अभिनव विद्या मंदिर स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना छत्री वाटप आणि खाऊ वाटप केले. यावेळी लहान मुलांना देण्यात येणाऱ्या छत्र्या पक्षाचे चिन्ह नसून कलरफुल छत्र्या लहान मुलांना देण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी दिनेश शेट्टी यांचा वाढदिवस साजरा केला. दरवर्षी अभिनव स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना युनिफॉर्म वाटप, शालेय साहित्य वाटप करत असताना त्यांना अभिनव शाळेचे पालक म्हणून ओळखले जाते. यावेळी या कार्यक्रमाला उपशहर प्रमुख दिनेश शेट्टे, ज्येष्ठ शिवसेना पक्ष सदस्य चंद्रशेखर देशपांडे, उपशहर संघटक प्रदीप साळवी, उपशाखा प्रमुख सारंग केळकर, गटप्रमुख तुषार केळकर, उपाध्यक्ष सुनील पवार, शिक्षक वर्ग आणि अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून दिनेश शेट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नाही, दिनेशजी शेट्टे जे शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख आहेत आणि पक्ष आणि पक्षाच्या बाहेर पण जाऊन ते गेले कित्येक वर्ष सामाजिक कार्य करतात आहे. शैक्षणिक विभाग म्हणा किंवा सामाजिक विभाग म्हणा किंवा आणखीन कुठे क्रीडा क्षेत्रात म्हणा किंवा आणखीन वैद्यकीय क्षेत्रात, प्रत्येक क्षेत्रात ते अग्रेसिव्ह होऊन काम करतात. आजचा पण कार्यक्रम त्यांनी लावला, आम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला इकडे आलो होतो आणि नेमकं आम्हाला या कार्यक्रमाचा आनंद लुटता आला. लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला पण आनंद झाला की आम्हाला आमचं लहानपण आठवलं आणि ते दिनेशजीमुळे आज आठवलं. तर दिनेशजींना हार्दिक शुभेच्छा. त्यांनी यापुढे वर्षानुवर्ष असंच फिट राहून त्यांनी कार्य करावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
सांगणार आहे, आज आपला वाढदिवस आहे आणि आपण आज वाढदिवसाचा फालतू खर्च न करता एका शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आपण आज खाऊ आणि छत्र्यांचं वाटप केलं, तर काय सांगणार?
नाही, आम्ही दरवर्षीचं म्हणजे मला वाढदिवस सेलिब्रेशन करण्याची फारशी आवड नाही आहे. म्हणजे लहानपणाच्या काळात वाढदिवस आमचा कधी सेलिब्रेट माझा स्वतःचा झालेला नाही, त्यामुळे मला सेलिब्रेशन करण्याची फारशी काही इच्छा नाही. पण आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी व्हायला पाहिजे या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करत असतो. कधी वृक्षारोपण करत असतो, कधी काही झाडं लावत असतो. आता काही मागच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटले, स्कूल बॅग वाटल्या, आता 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटले. अशा पद्धतीने एक उपक्रमाद्वारे थोडी प्रसिद्धी कमी आणि पण एक कार्यरत राहावं या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करत असतो. त्याप्रमाणे मग आज मला असं वाटलं की अचानक ठरलं माझं कालच सरांशी बोलणं झालं की सर तुझे मुलं किती आहेत, तर सर बोलले की बाबा 100-125 मुलं की जे गरजू आहेत जास्त याच्यामध्ये, म्हटलं मला छत्र्या द्यायच्यात, पण तेवढं तर काही देऊ शकत नाही मी पण आत्ता, तर तुम्हाला बी काहीतरी म्हणजे तुम्हाला जेवढं द्यायचं तेवढं द्या, तुम्ही जे द्याल तर आम्हाला ह्या पाहिजेच आहे याच्यामध्ये. त्याप्रमाणे म्हटलं मग आज पावसाळा आहे अनायस आहे आणि मग त्यामुळे मी छत्र्या घेतल्या. त्या छत्र्यांवरती नावं सिम्बॉल विम्बॉल हे करण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे त्या याच्यामध्ये, त्या गोष्टीमध्ये. त्या मुलांना त्याचा उपयोग व्हावा, ते त्या ज्यांना उपयोग होतो तो ॲटोमॅटिक त्याचं ऋण मानतोच त्याच्यामध्ये, बाबा मला एक कुठं तरी छत्री मिळाली, तसं कोणाकडनं मिळाली त्याला समजतं. आता मी छत्री दिल्यानंतर आमचे जे सहकारी आहेत त्यांनाही वाटलं की आपण थोडंसं हे करा, त्यांनी थोडा हात पुढे केला की बाकीच्या छत्र्या आहेत का मी देतो, असं म्हणजे ही ते आमच्या शिवसेनेमध्ये एक रक्तामध्येच ते भिनलेलं आहे समाजसेवा, त्यामुळे ते ॲटोमॅटिक ते होऊन जातं, त्याला कुठलंही कारण लागत नाही, काही नाही, सहज घडून जातं. त्याच्यामध्ये कुठलं बॅनरबाजी नाही, काय नाही, काय नाही, अगदी सहज.
अभिनव विद्या मंदिर शाळेकडून दिनेश शेट्टे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दिनेश शेट्टे साहेब हे नेहमी हाकेला धावणारे व्यक्ती आहेत. मग ते कोणत्या पक्षाचे आहेत का, कोणती पक्षाची शाळा आहे किंवा कोणत्या पक्षाचे व्यक्ती आहेत याचा कधीच विचार केलेला नाही त्यांनी. आमच्यासाठी तर आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना हाक मारतो, जेव्हा जेव्हा कोणतीही समस्या असेल शाळेच्या संदर्भातली, त्या समस्येला हाकेला ओ देणारे आमचे पालकत्वच जणू काही त्यांच्याकडे आहे. आणि आमच्या कोणत्याही समस्या असू द्या, आम्ही कधीही बोलवलं त्यांना, अगदी रात्री बेरात्री जरी बोलवलं तरी ते आमच्यासाठी धावून येत असतात. काही प्रसंग शाळेमध्ये घडत असतात, विद्यार्थी आहेत म्हटल्यानंतर काही प्रसंग असतात, घडतात, आणि अशा वेळेस आम्हाला पहिला नाव आठवतो ते म्हणजे दिनेश शेट्टे साहेब. असे अनेक प्रसंग घडलेले आहेत की ज्यामधून शाळेचं नाव खराब होऊ नये, कुठं कलंकित होऊ नये, अशा वेळेस सुद्धा दिनेश शेट्टे साहेब आम्हाला धावून आलेले आहेत. कोणताही प्रसंग असो, कोणतीही गरज असो, आज वाढदिवसानिमित्त त्यांनी छत्र्यांचा वाटप केले, हे एक नॉमिनल उदाहरण आहे. त्यांनी आतापर्यंत युनिफॉर्म वाटलेले आहेत, वह्या वाटलेल्या आहेत शाळेसाठी, आणि आणखीन काही प्रसंग आहेत की त्या प्रसंगाला ते धावून आलेले आहेत. असे आमच्यासाठी एक पालक म्हणून शाळेचं नेतृत्व करतात. त्यांना पुनश्च एकदा शाळेच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.